कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडी आक्रमकपणे निवडणूक रणांगणात उतरली आहे. त्यामुळे शहर विकास आघाडीची भाजप विरुद्ध थेट लढत होणार. आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीमधील शिवसेना ही औपचारिकरित्या शहर विकास आघाडीत दाखल झाली. उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे यांची एकत्रित शहर विकास आघाडी कणकवलीत मोठी शक्ती म्हणून पुढे येत आहे. भाजप विरुद्ध शहर विकास आघाडी असा थेट सामना कणकवलीत रंगणार आहे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. पहिलं त्या त्या सगळ्यांना अभिवादन मी त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर हे कणकवली शहर एक महत्वाचं शहर आहे. याला एक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक असा त्या ठिकाणी वारसा लाभलेला आहे.
तीन नंतर कोणालाही नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, त्याचबरोबर परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी, स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे, अप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे.
त्यामुळे तीन तीनच्या आतमध्ये नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश करण्यात यावा जे उमेदवार आहेत त्यांनी.
खरं तर या शहराला एक पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा, एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली, एक शांत कणकवली, एक कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न या नगर पंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचेच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. नक्कीच दोन तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि तीन तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे सतराच्या सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या या ठिकाणी विजयी होतील. कुठलाही पक्ष राजकीय पारतंत्र्याने बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे. हा कौल आपल्याला त्या ठिकाणी तीन तारीखला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झाली. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक आघाड्या सातत्यानं सगळ्या निवडणुकांना होत असतात, त्यामुळे हे काही नवीन नाही. कुठंतरी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षाच्या मताची विभागणी त्या ठिकाणी होता कामा नये. सगळे त्या ठिकाणी एकसंघपणे त्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. जो महाराष्ट्रावर जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा भय आणि भ्रष्टाचाराचा जो कारभार आहे या कारभाराच्या विरोधात अशा पद्धतीनं लढलं जाईल. आणि म्हणून आम्ही ही जी निवडणूक आहे ही नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतोय. गेल्या आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला, या कारभाराला जनता या शहरातली कंटाळलेली आहे. जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला नाही आणि या शहरामध्ये फक्त दहशत, भय आणि भ्रष्टाचार ह्याच गोष्टी झालेल्या आहेत. आणि म्हणून हा सगळा बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून याला जनता त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे.
भाई, भ्रष्टाचार म्हणतायत, पण समीर नलावडे म्हणतात की आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहोत.
तर कोणता विकास, नेमका कोणाचा विकास, हाच प्रश्न कणकवलीकर विचारतायत. या सत्ताधाऱ्यांचा प्रश्न जो कणकवलीकर विचारतायत, कोणाचा नेमका विकास झाला, कोणता विकास झाला? मतदार तर स्वतः दुर्बीण घेऊन शोधायला निघाले आहेत. चारशे कोटी रुपये दरवर्षी पन्नास कोटी रुपये येतात निधी नगरपालिकेसाठी. गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपये निधी आला, चारशे कोटी रुपये गेले कुठे, हा शोधण्याचा प्रयत्न कणकवलीकर जनता त्या ठिकाणी करते आणि याचं उत्तर तीन तारीखला मतपेटीतना जनता त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांना देईल.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.